नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात प्रेमाची अनोखी कहाणी भाग 8. हे अजिंक्य, आपली अदू पहा, या ड्रेसमध्ये किती हॉट दिसत आहे ना, नताशा म्हणाली. त्याने अदितीकडे पाहिलं. ती अदिती आहे यावर त्याचा विश्वास बसत नव्हता. तिने नजर चोरली आणि दोन्ही हात खांद्यावर ठेवले. तिला समज नाही, परंतु तुला समजतं ना? काय गरज होती असा ड्रेस घालण्याची? आणि नताशा, तू ती किती अनकम्फर्टेबल फील करत आहे हे दिसत नाही का तुला? तिला आहे तसंच राहू दे, बदलण्याचा प्रयत्न करू नको, कारण ती दुसऱ्या मुलींपेक्षा वेगळी आहे, अजिंक्य रागात म्हणाला आणि जाण्यासाठी निघाला. नताशा त्याच्या मागे गेली. अदितीचे डोळे भरले होते. अजिंक्य जे म्हणाला होता त्याचं तिला वाईट वाटत होतं. हे अजिंक्य, थांब, इतका हायपर का होतो? तुला अचानक काय झालं? आणि तिने कसेही कपडे घातले तरी तुला काय फरक पडतो? नताशा त्याचा हात पकडत म्हणाली. आपण जरा जास्तच रिॲक्ट केलं हे आत्ता कुठे त्याच्या लक्षात येत होतं. तिला अनकम्फर्टेबल फील होत असेल म्हणून, बाकी काही नाही, अजिंक्य नजर चोरत म्हणाला. हो का? कोणाला उल्लू बनवतोस हा? तुला काय वाटलं होतं की मला समजत नाही? काल तू जे सॉन्ग म्हणाला होता तेव्हाच मी समजून गेले होते. तिला कसा एकटक पाहत होता. ए बोल ना, you love हर ना? नताशाने विचारलं. अदितीला काही सांगायचं नाही, उगाच तिचा गैरसमज होईल, अजिंक्य म्हणाला. नाही बाबा, नाही सांगणार, तूच तुझ्या पद्धतीने सांग. पण आधी मला सांग, you love हर ना? नताशाने विचारलं. येस, अजिंक्य हसत म्हणाला. तुला लाज वाटत नाही? मी 2 वर्षांपासून वेट करत आहे आणि तू माझ्या फ्रेंडवर लाईन मारत आहे. नताशा त्याला मारायला लागली. अगं ये, काय करत आहे? सर्वजण पाहत आहे, एखाद्याला वाटेल की तुला वेड लागला आहे, अजिंक्य म्हणाला. ठीक आहे, नाही मारणार. एक गोष्ट सांगू, अदूसाठी तू एकदम परफेक्ट आहे. आधी तिला सॉरी बोल, बिचारीला वाईट वाटत असेल, नताशा म्हणाली. दोघे आत आले. अदिती रुमालाने डोळे पुसत होती. अदुबाळ, झालं तुझं रडून? नताशा तिला थोपटत म्हणाली.
सॉरी ना अदू, मी जरा जास्त बोलून गेलो, अजिंक्य म्हणाला. गप तू, जरा नाही, खूप जास्त बोलला तू. तिच्यासाठी आपण ड्रेस खरेदी करूयात. रात्री ती माझ्या घरी असल्यामुळे तिच्याजवळ कपडे नव्हते, नताशा म्हणाली. ठीक आहे, मी तिच्यासाठी ड्रेस घेतो, पण आधी तिला हसायला सांग ना. सॉरी ना अदू, अजिंक्य म्हणाला. नताशा, ह्याला सांग मला ह्याचं काही नको आणि मी ह्याच्यासोबत बोलणार पण नाही. अदिती जाण्यासाठी निघाली. अजिंक्यने तिचा हात पकडला. अजिंक्य तिच्या जवळ होता. तिचा चेहरा त्याच्या खूप जवळ होता. अदिती त्याच्या डोळ्यात एकटक पाहत होती. तुझ्यावर नाही रागवणार तर मग कोणावर रागवणार? मला तुझी काळजी आहे साजन, अजिंक्य तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. तिने नजर खाली झुकवली होती. आता हस पाहू, अजिंक्य किती रिक्वेस्ट करत आहे, नताशा म्हणाली. मी नाही हसणार आणि माझा राग अजून गेला नाही, अदिती गाल फुगवून म्हणाली. हो का? मी पण पाहते की तू कशी हसत नाही. नताशाने तिला गुदगुल्या करायला सुरुवात केली होती. ए अदिती, हस दे हस दे हस दे हस दे हस दे हस जरा. नताशाने गाणं म्हणायला सुरुवात केली आणि अदिती मोठमोठ्याने हसायला लागली. तिघे मॉलमध्ये गेले व तिच्यासाठी सिंपल गुलाबी कलरचा अनारकली ड्रेस घेतला, ज्याचे पैसे अजिंक्यने दिले होते. नंतर दोघी अदितीच्या घरी जाण्यासाठी निघाल्या. सकाळी विक्रम ऑफिसमध्ये जाण्यासाठी तयार झाला होता. तो डायनिंग टेबलवर आला. आशुतोष आणि शालिनी आधीच बसले होते. मा त्यांना काय हवं नको ते पाहत होत्या. गुड मॉर्निंग मा, विक्रम मांना मिठी मारत म्हणाला. आज खूप खुश आहेस, काही विशेष? मा त्याच्या चेहऱ्यावर हात फिरवत म्हणाल्या. आम्ही नेहमी खुश असतो. आणि डॅडी कुठे आहेत? विक्रमने विचारलं. ऑफिसमध्ये महत्त्वाचं काम होतं म्हणून ते सकाळी लवकर गेले आहेत, माने सांगितलं. तो नाश्ता करत होता. आशू ब्रो, माझी गाडी सर्व्हिसिंगला गेली आहे, मला कॉलेजमध्ये ड्रॉप करा ना, शालिनी म्हणाली.
माझी महत्त्वाची मीटिंग आहे. डॅड वाट पाहत असतील. मला उशीर होत आहे. तू मॅनेज कर, आशुतोष म्हणाला. तुम्ही सांगा ना भाई, शालिनी म्हणाली. शालू, शांत हो, माने तिला दटावलं. तू आमच्यासोबत चल, आम्ही तुला ड्रॉप करतो, विक्रम म्हणाला. व्हॉट? खरंच भाई? मी बॅग घेऊन येते. शालिनी पटकन आतमध्ये गेली. विक्रम तिला ड्रॉप करणार होता यावर तिचा विश्वास बसत नव्हता. आशुतोष जाण्यासाठी निघाला. आशू, विक्रमने आवाज दिला. हा भाई, आशुतोष म्हणाला. त्या दिवशी आम्ही जास्तच बोलून गेलो. आम्हाला राग कंट्रोल होत नाही, विक्रम म्हणाला. आशुतोषने त्याला मिठी मारली. I know भाई, तुमचा राग उतरल्यावर तुम्ही माझ्यासोबत बोलणार हे मला माहीत होतं, आशुतोष म्हणाला. त्या दोघांना एकत्र पाहून मांना आनंद झाला होता. त्यांची तिन्ही मुलं एकमेकांवर खूप प्रेम करत होते. आशुतोष गेल्यानंतर मा विक्रमच्या जवळ आल्या. तुम्ही खूप समजदार आहात विक्रम. तुमच्याकडून आमच्या खूप अपेक्षा आहेत. या घराला नेहमी असंच एकजूट राहू द्या, मा म्हणाल्या. तसा विक्रम जाण्यासाठी निघाला. बरेच दिवस झाले असतील, प्रोफेसर देसाई यांची भेट झाली नाही. त्यांना इन्व्हाइट करूयात का? विक्रमने विचारलं. ही तर चांगली गोष्ट आहे. तुमची इच्छा असेल तर त्यांना आमंत्रण देऊयात. येत्या सोमवारी आपल्या घरी महादेवांच्या पूजेचं आयोजन केलं आहे. आम्ही स्वतः त्यांच्या घरी जाऊन आमंत्रण देणार आहोत, माने सांगितलं. You are a great मा, thank you so much, Vikram म्हणाला. चला भाई, मी तयार आहे, शालिनी आली. तसे दोघेही गाडीमध्ये बसून निघून गेले. शालू, तू पुढे काय करायचं ठरवलं आहे? विक्रमने विचारलं. अजून काही फिक्स नाही. जमलंच तर मी पण लॉ करेल, शालिनी म्हणाली. That's great. आपली स्वतःची फर्म आहे. तू जॉईन करू शकते, विक्रम म्हणाला. मला स्वतःला सिद्ध करायचं आहे. मी जे काही करेल ते स्वतःच्या टॅलेंटवर करेल, शालिनी म्हणाली. तू खूप समजदार झाली आहेस. I am impressed, Vikram म्हणाला. आई, मी निघते, अदिती जाता जाता म्हणाली. अदू थांब, तुझ्याजवळ काम आहे, प्रोफेसर देसाई यांनी तिला आवाज दिला. सांगा ना बाबा, तुम्ही कॉलेजमध्ये येणार नाही? अदितीने विचारलं. आज लंच ब्रेकनंतर लेक्चर आहेत. मी उशिरा जाणार आहे. हे आपल्या जमिनीचे पेपर आहे. हे ॲडव्होकेटचे कार्ड आहे.
त्यांना जाऊन भेट आणि सांग की आउट ऑफ सेटलमेंट करायची आहे आणि जमीन लगेच विक्रीसाठी काढायची आहे. बाकी तुला सर्व माहीत आहे, प्रोफेसर देसाई यांनी सांगितलं. पण बाबा, मला जमेल का? तुम्ही गेले असता तर बरं झालं असतं, अदिती म्हणाली. मी गेलो असतो, परंतु तुला माहीत आहे की हे वकील माझे स्टुडंट्स आहेत. माझ्याकडून फी घेणार नाही. मला दोनदा अनुभव आला आहे. तू मोठी झाली आहे, तुला या गोष्टी यायला हव्यात, प्रोफेसर देसाई म्हणाले. ओके बाबा, जाईल मी. कितीची अपॉइंटमेंट आहे? अदितीने विचारलं. 5 वाजता. कॉलेज सुटल्यानंतर जा तू, प्रोफेसर देसाई यांनी सांगितलं. ठीक आहे, येते मी. अदिती जाण्यासाठी निघाली. विक्रमची गाडी कॉलेजमध्ये दाखल झाली. आज कितीतरी वर्षानंतर तो कॉलेज पाहत होता. शालिनीसोबत तो पण कारमधून उतरला. त्याची नजर कॉलेजभोवती फिरत होती. स्टुडंट्सना पाहून त्याच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळाला होता. 6 वर्ष तो ह्या कॉलेजमध्ये शिकला होता. त्याला प्रोफेसर देसाई यांची खूप आठवण येत होती. आत्ता जाऊन त्यांची भेट घ्यावी असं त्याला वाटत होतं. कॅन्टीनमध्ये शालिनी, टीना आणि मोनिका यांची मस्ती चालू होती. ही अदुडी अजून आली कशी नाही? शालिनी घड्याळ पाहत म्हणाली. Oh my God, look at this, my dream man, Monika ओरडली. सर्वांनी समोर पाहिलं. ब्लॅक मर्सडीज समोर विक्रम आणि शालिनी उभे होते. त्याने ब्लॅक कलरचा सूट आणि व्हाईट बॉडी फिट शर्ट घातला होता. हा आपल्या कॉलेजमध्ये ॲडमिशनसाठी आला आहे का? असं झालं तर किती मज्जा येईल ना, मोनिका म्हणाली. हा यार, हा इथे काय करत आहे? हा तोच आहे ना जो हॉटेलमध्ये दिसला होता? नताशाने विचारलं. हा तोच आहे, पण हा शालिनीसोबत काय करत आहे? टीनाने विचारलं. हाय गाईज, काय चाललं आहे? रमेश त्यांना जॉईन झाला. न्यू स्टुडंट आला आहे, त्याची वाट पाहत आहोत, मोनिका म्हणाली. ओ मॅडम, स्वतःच्या भावनांना आवर घाला. तो बॅरिस्टर विक्रमादित्य राठोड आहे, आपल्या कॉलेजचे मालक. त्यांचा विचार पण करू नको. आत्ताच इंटरनॅशनल कोर्टमध्ये केस जिंकून लंडनवरून आला आहे, रमेशने माहिती दिली.
What? Oh my God, हा किती मोठा माणूस आहे आणि हॉटसुद्धा आहे. मी ट्राय करून पाहू का? नताशा म्हणाली. तुमचं काही होणार नाही, चालू द्या तुमचं, रमेश म्हणाला आणि निघून गेला. विक्रमने शालिनीला बाय केलं आणि गाडीत बसून निघाला. त्याची गाडी जशी गेटच्या बाहेर गेली नेमकी त्याचवेळी अदिती गेटमधून आतमध्ये आली. तिने कॅन्टीनमध्ये नताशाला पाहिलं आणि तिच्याजवळ गेली. काय झालं आहे? तुम्ही गेटच्या दिशेने काय पाहत आहात? कोण येणार आहे का? अदितीने विचारलं. येणार नाही, आला होता. अदू, काय होता तो, काय सांगू तुला, नताशा म्हणाली. हे काय बोलते तू? तुझी तब्येत तर ठीक आहे ना? अदितीने विचारलं. बॅरिस्टर विक्रमादित्य राठोड, आपल्या कॉलेजचे मालक. काय कातील दिसतो यार, नताशा म्हणाली. डोंट वरी, आपण तुझं लग्न त्याच्यासोबत लावून देऊ. खुश? अदिती हसत म्हणाली. व्हेरी फनी, नताशा म्हणाली. अदितीने समोर पाहिलं तर अजिंक्य बाईकवर येत होता. आज त्याने रेड अँड व्हाईट चेक्सचा शर्ट आणि ब्ल्यू जीन्स घातली होती. हाताच्या स्लीव्ह नेहमीप्रमाणे दुमटलेल्या होत्या आणि डोळ्यांवर गॉगल लावला होता. अदिती त्यालाच पाहत होती. त्याने पण अदितीला पाहून स्माईल दिली. तो गाडी पार्क करून तिच्या दिशेने येत होता. आज अदितीने त्याने दिलेला ड्रेस घातला होता. मोकळे केस, कानात नाजूक झुमके, ज्यामध्ये ती खूप सुंदर दिसत होती. तो तिच्या टेबलजवळ आला तसा एका मुलीने त्याचा हात पकडला. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.